नमस्कार मित्रांनो, आजचा विषय म्हणजे संतांविषयी आहे. तुम्ही बघितलं असेल, संत हे सिद्ध पुरुष असतात. त्यांनी नावस्मरण करून करून जबरदस्त शक्ती मिळवलेली असते. ते बोलतील तसं होऊ शकतं, एवढी ताकद त्यांच्यामध्ये असते. त्यांना पुढे काय होणार आहे ते आधीच कळतं, मागे काय घडलंय ते सुद्धा कळू शकतं. म्हणजे नावस्मरणाच्या जोरावर त्यांच्याकडे जबरदस्त शक्ती असते. पण तुम्ही एक बघितलंय काय, काही बरेच असे संत आहेत जे आजारपणामुळे त्यांचा मृत्यू झाला. मग जो आजार होता ते दूर करू शकत नव्हते का? त्यांच्यामध्ये तेवढी शक्ती होती, ते दूर करू शकत होते, पण त्यांनी का नाही केला? ह्याबद्दल आपण मला वाटतं कधी विचार केला नसेल. मग त्यांच्याकडे एवढी शक्ती असताना जो प्रत्यक्ष देव परमात्मा परमेश्वर त्यांना प्रसन्न होता, याचा अर्थ त्यांच्यामध्ये किती शक्ती असेल प्रत्येकाला कळू शकते. तरी सुद्धा त्यांनी त्या शक्तीचा वापर स्वतःसाठी का नाही केला? पैसे मिळवण्यासाठी तर नाही केला आपण समजू शकतो, कारण संत हे कधीच पैसेच्या पाठी लागले नव्हते, त्यामुळे तर त्यांना परमेश्वर प्राप्त झाला किंवा त्यांनी त्यांना दर्शन दिलं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, प- परमहंस जे विवेकानंदांचे गुरु होते ते परमहंस संत परमहंस यांनी सुद्धा हे तर एक दिवस काय आपल्या यांनी स्वामी विवेकानंदांनी परीक्षा घेण्याचं ठरवलं. कारण स्वामी का स्वामी विवेकानंद हे खूप चिकित्सक होते, त्यांना ते पटकन कुठल्याही गोष्टीवर विश्वास नाही ठेवायचे, ते आधी त्याची परीक्षा घ्यायची, त्या गोष्टीबद्दल विचार करायचे आणि मगच ते ती गोष्ट करायची. तर ते अगोदर त्यांचे शिष्य होण्याच्या अगोदर, परमहंसांचे शिष्य होण्या अगोदर त्यांनी ठरवलं की आपण आधी खरोखर हे संत किती खरे आहेत ते बघूया. म्हणून एक दिवस परमहंस झोपलेले असताना, योगीराज पर परमहंस झोपलेले असताना त्यांनी हळूच एक रुपयाचं नाणं घेऊन त्यांच्या हातावर ठेवलं. पण ते झोपेमध्येच ते त्यांनी नाणं असं हात असा उलटा करून ते टाकून दिलं. म्हणजे ते पैशाला स्पर्श सुद्धा करत नव्हते. अशा प्रकारचे ते स्वामी होते किंवा ते योगीराज परमहंस होते. असे अनेक संत आहेत जे तुम्हाला माहित आहेत. जस जसे ते नामस्मरण करू लागले, देवाची ओढ त्यांना लागली, नंतर ते पैसा तर हातात पण घ्यायचे नाही. म्हणजे झोपेत सुद्धा त्यांना पैसा नको असायचा. म्हणजे विचार करते ना, हातावर ठेवलेला पैसा त्यांनी टाकून दिला. म्हणजे विचार करा, तर असे जे संत होते यांच्याकडे एवढी जबरदस्त शक्ती होती, पण त्यांनी त्या शक्तीचा वापर आपले आजारपण बरा करण्यासाठी का नाही केला? कारण मी हे का म्हणतोय, हा प्रश्न माझ्या बरेच वर्ष डोक्यात होता आणि ते काल मला त्याचं उत्तर मिळालं. असं की काही संत जे आजारपणाने गेले, जसे मी आता परमहंस बोललो, योगीराज परमहंस, रामकृष्ण परमहंस हे यांना कॅन्सर झाला होता, पण तरी त्यांनी त्यावर अजिबात कधी विचार केला नाही की औषध त्याच्यावर काय केलं नाही. आणि ते कालीमातेचे मोठे भक्त होते, कालीमाता त्यांना प्रसन्न होती. तर ते जरी ठरवलं असतं तर क्षणात त्यांनी तो आजार बरा करू शकले असते. तो कुठलाही रोग असेल तो बरा होऊ शकला असता त्यांच्या या नुसत्या ठरवण्याने सुद्धा. विचार जरी त्यांनी केला असता तरी तो बरा झाला असता. पण त्यांनी तो शेवटपर्यंत त्या आजारपणाचा त्रास सहन केला, पण तो आजार तो त्यांनी घालवला नाही. त्यांच्या त्यांच्याकडे सिद्धी असून शक्ती असून सुद्धा. तर दुसरे तसेच रमण महर्षी एक मोठे संत आहेत, ते साऊथ इंडियातले होते ते. तर ते सुद्धा तसेच मोठे संत होते. ते नामस्मरणात आयुष्य त्यांनी घालवलं. ते एका लहानशा झोपडीत राहायचे, ते स्वतःच्या कुटुंबाबरोबर राहत होते. तर त्यांना सुद्धा आजार झाला होता, मला वाटतं कॅन्सर त्यांना पण झाला होता. पण त्यांनी सुद्धा त्या आजारपणासाठी कोणतीही आपली शक्ती वापरली नाही. तर अशा प्रकारचे हे मोठे संत होते ज्यांनी आपल्या आपल्यासाठी कधी शक्ती वापरली नाही. तर आता दुसरे म्हणजे आता नाव घेतलं ते स्वामी विवेकानंद, हे सुद्धा एकोणचाळीसाव्या वर्षीच आजारपणाने वारले. पण त्यांनी सुद्धा आपली शक्ती कधी वापरली नाही तो आपला आजार बरा करण्यासाठी. तर दुसरे एक कलकत्त्याला पण एक होते ला लाहिरी लाहिरी महाशय म्हणून एक होते, ते सुद्धा खूप मोठे संत संत होते. एक दिवस त्यांच्या ते ध्यानाला बसले असताना वरून ती सिलिंगचं जो हे आहे ती म्हणजे ते जे सिमेंट वगैरे आहे ते त्यांच्या पायावर पडलं. <clears throat> पायावर मोठी जखम झाली, त्यांना चालताही येत नव्हतं. पण त्यांनी ते सुद्धा सहन केलं. खूप दिवस ती जखम बरी होत नव्हती, पण त्यांनी काय औषध पण लावलं नाही, काहीच केलं नाही. त्यांची त्यांना बायको म्हणायची सुद्धा की तुम्ही काय असा त्रास का सहन करताय, तुमच्याकडे एवढी शक्ती आहे, तुम्ही सहज बरं होऊ शकतो तुमचा पाय. पण त्यांनी सुद्धा ते म्हणायचे काय आम्ही का नाही करत. जे संत मंडळी आहेत त्याचं आता तुम्हाला मी उत्तर देतो जे मी काल ऐकलं. ते म्हणायचे की हे आमचे भोग आहेत आणि ते आम्ही भोगलेच पाहिजे. जर आता मी नाही हे भोगलं तर मला पुढच्या जन्मात ते भोगावे लागतील, असे ते म्हणायचे. त्यामुळे बरेचसे संत म्हणायचे आताच काय तर होऊन जाऊन दे, परत मला हे भोगायचं नाही पुढच्या जन्मात. अशा प्रकारे ते मग तो जो काय त्रास असेल तो सहन करायचा. तर काल मला याचं उत्तर मिळालं की एवढे संत जे होते ते आजारपण असून सुद्धा त्यांनी स्वतःला बरं का नाही केलं. तर ह्याचं एकच कारण आहे की बऱ्याच वेळा जे आजारपण जर आपण सहन नाही केली तर ती आपल्याला पुढच्या जन्मात भोगावी लागतात. कारण हे मागच्या जन्मात जे आपण काही केलेलं असतं, चुकीच्या गोष्टी केलेल्या असतील, कोणाला त्रास दिलेला असेल, कोणाचं वाईट केलेलं असेल, त्याचे भोग म्हणून आपल्याला ह्या जन्मात ते भोगावं लागत असतं. तसं ह्या जन्मात जर आपण तसंच वाईट कोणाचं केलं, दुसऱ्याबद्दल त्याचं नुकसान केलं, काही जण तुम्हाला माहित आहे एखाद्याचे पैसे घेतात कर्ज म्हणून वगैरे आणि मग ते फेडतच नाही, ते देतच नाहीत त्याला.
तर अशी असं हा असे जे फसवणारे लोक आहेत त्यांना सुद्धा पुढच्या जन्मात तरी भोगावं लागेल किंवा ह्या जन्मात तरी भोगावं लागेल. मग ते भोग ती कर्म ही त्यांना सोडणारच नाही. कर्म आहे त्यांनी देवानं सुद्धा सोडलेलं नाही. जर तुम्ही जर राम श्री रामचंद्राचं वाचाल, त्यांनी पण चौदा वर्ष वनवास भोगला. श्रीकृष्णाचा वाचा, कोणाचाही वाचा, कुठल्याही देवाचं, त्यांना पण जीवन हे त्यांच्यासाठी सुद्धा आरामदायक नव्हतं. त्यांनी पण तिथे ठरवलं असतं तर ते आरामात राहू शकले असते, पण त्यांनी सुद्धा ते सगळं सहन केलं. त्यांनी पण ते असं नाही केलं का मी कसा या कशाला हे करू, माझ्याकडे एवढी शक्ती आहे. श्रीकृष्णाकडे एवढी शक्ती होती तरी सुद्धा त्यांनी पण शेवटी ते त्यांचं मरण कसं आलं, एक बाण त्यांच्या पायाला लागला आणि त्यानंतर त्यांना मरण आलं. मग ते सुद्धा म्हणजे संतांचं ठरलेलं असं की जे होईल ते मी भोगेन आताच, मला हे परत पुढच्या जन्मात नको आहे. आपण एवढं सहन करू शकत नाही, आपण सामान्य माणसं आहात, पण आपण एक चांगलं गोष्ट करू शकतो का आपण चांगलं वागू शकतो, त्यामुळे आपले कर्म जे वाईट होणार नाहीत. एक तर आपण दुसऱ्याला त्रास देऊ नये, म्हणजे ते कर्म तिथे आपली कर्म वाईट होणार नाहीत, म्हणजे पुढच्या जन्मी परत आपल्याला काय भोगावं लागणार. दुसरं म्हणजे कोणाचं कर्ज घेतलं असेल, कोणाकडून पाच पैसे जरी घेतले असेल तरी ते देऊन टाकावे, कोणाचं कर्ज ठेवू नये कधी, नाहीतर ते सुद्धा भोगावं लागणार आपल्याला पुढच्या जन्मी. कोणालाही फसवू नये, कोणाचं वाईट करू नये. वाईट करणं ही कृती झाली तर ते प्रत्यक्ष कर्म घडेल. एक वेळ विचार आपल्याला येऊ शकतो, व ह्याच्याबद्दल राग आहे, त्याच्याबद्दल राग आहे, मग ते विचारांमुळे एवढा कदाचित मग काय फरक पडणार नाही, पण जो प्रत्यक्ष जी कृती आपण करतो ना ती कर्मामध्ये मोडली जाते आणि त्याचे परिणाम आपल्याला पुढच्या जन्मात होऊ शकतो. म्हणून आपण असं आपण तेवढं तरी करू शकतो. मी म्हणतो शेवटी आपण हे प्रत्येक माणूस हा जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यात अडकलेला आहे. प्रत्येकाला सातशे जन्म घ्यावे लागतात, त्यानंतरच त्यांना पुढचा जन्म तरी मिळतो किंवा ते त्यांना मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष म्हणजे काय, जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका, जो परत जन्म घेत नाही. पण त्याआधी आपण चौऱ्याऐंशी लाख योनीतून फिरत इथे आलेलो आहोत. आणि ह्या माणसाच्या जन्मात जर आपल्याला बुद्धी दिलेली आहे देवाने, त्याचा वापर करून आपण जर चांगले वागलो नाही, आपण शुद्ध होत जाणं खूप आवश्यक. तुम्हाला मोक्ष कधी मिळतो, जसं जसं तुमचा आत्मा किंवा तुमचं मन जसं शुद्ध शुद्ध होत जाईल, म्हणजे शुद्ध कसं होणार, चांगली कर्म करत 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 ती हळूहळू शुद्ध होत जाईल आणि मग तुमचा मोक्ष तुम्हाला मिळेल. मोक्ष मिळणं हे सोपं नसतं, खूप वर्ष तो आपल्याला जन्म घ्यावे लागतात. त्याचे काही वर्ष तर पटता मेल्यानंतर ताबडतोब सुद्धा आपल्याला जन्म मिळत नाहीत. काही वर्ष वरती राहावं लागतं, काही लोकांमध्ये राहावं लागतं, काही वेळा भूत योनी सुद्धा आपण जाऊ शकतो. जर आपण आपण राहतो त्या लोकांचे खूप अटॅच असो, खूपच जोडलेले असो, जसं एखादी बाई आहे, तिची मुलं लहान आहेत आणि ती वारली काही कारणामुळे, तर तिचं मन त्या मुलांकडे राहतं, मग ती वरती जायला मागत नाही.
आणि वरती कधी माणूस जातो, जेव्हा तुमचं शरीर हलकं, म्हणजे ते जो आत्मा असतो त्याचा तो हलका होतो, त्यानंतर तो वर जातो. तो हलका का होत नाही, कारण तो जोडलेला असतो खालच्या लोकांशी, आपल्या कुटुंबाशी, आपल्या मुलांशी, आपल्या नवऱ्याशी, बायकोशी, यांच्याशी तुम्ही जोडले, तुम्ही आपल्या घराशी सुद्धा. काही जे असे आहेत जे ज्यांनी आयुष्यभर काम केलं, मग त्यांनी घरं बांधली, त्यानंतर त्यांना मृत्यू आला, पण ते घराबद्दल एवढे अटॅच असतात की एवढी वर्ष मी काम केलं, जो पैसा साठवला आणि मी घर बांधलं, तर ते घर सुद्धा ते सोडायला मागत नाही. मग ते जेव्हा त्यांचा जन्म भूतयोनीत होत, अशा लोकांचं भूतयोनीत होणार, कारण तुम्ही अटॅच जेवढ्या अपेक्षा जेवढ्या तुमच्या असतील तेवढे तुम्ही लवकर वरती जात नाही, तेवढे तुम्ही खालीच राहणार. म्हणून ही जे आत्मे वगैरे असतात हे खूप वरती जात नाही. त्यांचं जे शरीर असतं, जे हलकं शरीर हलकं असतं, पण ते जास्त एक बोललं झाडाची उंची केवढी आहे तिथपर्यंत ते जाऊ शकतात, त्याच्यावरती त्यांचं शरीर जात नाही. कारण का, ते अटॅचमेंट, ती अटॅचमेंट असते ना जी मुलाबाळांबद्दल, घरच्याबद्दल, प्रॉपर्टीबद्दल किंवा दुसऱ्याबद्दल राग असणे असणे ज्यांचे मर्डर वगैरे होतात त्यांना खूप राग असतो मनामध्ये, ह्या माणसाने मला का मारलं, त्याचा मी बदला घेणार. अशी माणसं सुद्धा लवकर भूत भूत योनी सोडून वरती जात नाही. सगळं देवाने आपल्या हातात दिलेलं आहे, आपल्याला ठरवायचं कसं जगायचं या जीवनामध्ये. तर संत म्हणून संत बघा सगळं सोडून का जायचे, ते ते अटॅचमेंट ते ठेवायचेच नाही, सगळे धागे तोडून टाकायचे, भावनाचे धागे जे होते, नात्याचे धागे होते, सगळे तोडायचे, ते अपेक्षाच ठेवायचे नाही कोणाकडून. म्हणून ते पटकन वरती जाऊ शकत होते, त्यांना परमेश्वराचं दर्शन होत होतं. अशा प्रकारे आपण सुद्धा असे पण संत आहेत जे ज्यांनी लग्न, मुलं बाळ सगळं त्यांना होतं, आयुष्यभर ते राहिले त्यांच्याशी, पण ते असे राहिले की संसारात राहून सुद्धा लांब अशा प्रकारे राहायला पाहिजे. मग तुम्ही कोणाशी जोडले गेले नाही पाहिजे, बांधले गेले नाही पाहिजे कोणाशी, कुठल्याही भावनेने. तर तुमचा आपला जो पुढचा जन्म असतो तो म्हणजे आपल्याला लवकर मिळू शकतो किंवा आपण चांगला पुढे चांगला जन्म मिळू शकतो. जसे आपण आता बघतो काही लोक किती त्रास काढत असतात, त्यांना खाणं सुद्धा मिळत नाही. ते काय मिळत नाही, कारण केल्या जन्मीचे ते भोग असतात सगळे, आणि ते आपल्याला पुढच्या पुढच्या जन्मात भोगावे लागतं. तर हे मी बोलतो ते काही लोकांचं नॉलेजच नाही याबद्दल, त्यांना ज्ञानच नाही, म्हणून ते आपले जे करायचे ते करत राहतात. पण आपल्याला जर ज्ञान मिळालं आहे तर आपण का असं वागायला पाहिजे? आपण आपण स्वतःमध्ये बदल करूया ना. जर आपल्याला जर आता मला जिथून ज्ञान मिळालं आहे तिथून मी आता तुम्हाला ज्ञान देतोय, तर ते तुम्ही स्वीकारून तुम्ही आपल्यामध्ये बदल करत चला. आपली कर्म कशी चांगली होतील ह्याकडे बघा, म्हणजे आपल्याला सुखात सुद्धा राहता येईल, आनंदात राहता येईल, समाधानात सुद्धा राहता येईल आणि मन शांती सुद्धा मिळेल आणि पुढचा जन्म सुद्धा चांगला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकून घेतले याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. आणि तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्याबद्दल तुझा खूप धन्यवाद.